हे समोर मंदिर दिसतंय ना, तिथं सोडलेलं आहे. चिंचवड गावात धनेश्वर मंदिर आहे. जय शिवराय मित्रांनो, मी Pankaj More, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे सोमवार, हप्त्याची सुरुवात झालेली आहे आणि आज आहे पंधरा तारीख. तर सव्वा सात वाजलेले आहेत आणि आपण आलो आहोत ऑनलाईन. तर मित्रांनो, आता ओला आणि rapidoला लॉग इन केलेला आहे. बघूया कोण आपल्याला आज किती बिझनेस देत आहे आणि संध्याकाळपर्यंत नऊ दहा तासात किती आपण अर्निंग करू शकतोय. तर आज चांगला प्रयत्न राहील अर्निंग करण्या. एकशे बारा, एकशे बारा. तर पहिली ट्रिप आपली ओलाला कंप्लीट झालेली आहे. एकशे बारा रुपये घेतलेले आहेत आपण कस्टमरकडून. ओलाची ट्रिप होती स्वप्ननगरी सोसायटीतून रोजवूड हॉटेल डांगे चौकात आपण कस्टमरला सोडलेलं आहे. एकशे बारा कॅश घेतलेली आहे. तर आता इथून आपण चौकात जाऊन नाही इथंच थांबू. इथून बघू कुठली ट्रिप वाचती आपल्याला.
Received seventy-five rupees on Google Pay for Business.
तर मित्रांनो, आपण दुसरी ट्रिप सं एंड केलेली आहे. ओलाचीच ट्रिप होती, डांगे चौकातून आणली आणि फिनिक्स मॉल समोर दिसत असेल तुम्हाला, तर तिथं सोडलेली आहे आणि पंच्याहत्तर रुपये घेतलेत मित्रांनो. किती अडीच तीन किलोमीटरची ट्रिप होती, पंच्याहत्तर रुपये घेतलेत आपण. चांगले फेर भेटले.
तर फ्रेंड्स, आपण लॉग इन करून तीन तास झालेले आहेत. सव्वा सातला लॉग इन केलेले आहे आणि आता दहा वाजून दहा मिनटं झालेले आहेत काहीतरी. तर आपण आता तीन तासात किती अर्निंग केलेले ते सांगतो तुम्हाला. तर पहिले आपण दोन ट्रिपा डायरेक्ट पहिल्या दोन ट्रिप आपण ओलाच्या मारल्या, नंतर दोन rapidoच्या मारल्या आणि तीन आता uberच्या मारलेल्या आहेत. तर ठीकठाकच अर्निंग झालेलं आहे, चांगलं पण नाही झालं असं म्हणन मी, पण तुम्हाला सांगतो, दाखवतो किती झालेलं. uberला बघा तीन ट्रिप मारल्यात आणि एकशे एकोणऐंशी रुपये. rapidoला दोन ट्रिप का तीन ट्रिप मारल्यात, एकशे चव्वेचाळीस झालेत तीन ट्रिप. आणि ओलाला दोन ट्रिप मारल्यात, एकशे बारा आणि पंच्याहत्तर. आणि एक आपण uberचं भाडं कॅन्सल करून आपण कॅशमध्ये कन्वर्ट केलं होतं, ऑनलाईन ट्रिप होती, तर एक सत्तर रुपये काहीतरी चालते त्याचे. तर मित्रांनो, आपण जस्ट एक ओलाची ट्रिप एंड केली होती, पन्नास रुपयाची छोटीशी ट्रिप होती, एक किलोमीटरची पण नव्हती. तर आपल्याला म्हणजे एक लहान मुलगा होता, त्याला शाळेत सोडायचं होतं त्याच्या मम्मीला. तर तिथं सोडल्यावर त्यांना रिटर्न घेऊन आलो, वरतून एक्स्ट्रा भाडं भेटलं आपल्याला. तर टोटल दीडशे रुपयाचं पन्नास रुपये प्लस शंभर रुपये एक्स्ट्रा भाडं भेटलेलं आहे त्याच मॅडमचं आपल्याला. तर आता त्यांना फिरवतोय, त्यांना घेऊन आलो मी मंदिरात, दाखवतो तुम्हाला. तर फ्रेंड्स, आपण लॉग इन करून सकाळपासून सव्वा सातला लॉग इन केलं होतं, तर सव्वा बारा वाजलेत, पाच तास झाले. तर पाच तासात आपण किती बिझनेस केला आहे ते तुम्हाला दाखवतो. तत्पूर्वी आजचा दिवस कसा गेला ते तुम्हाला सांगतो. पाच तास जे आपण बिझनेस केला आहे त्याच्यामध्ये ola, rapido आणि uber. आता uberच्या आपण ट्रिप मारल्यात, तीनशे रुपये केलेत, पण अशा की बाबा डोळे झाकून उचललंय आणि हे असं तसं असं अजिबात केलेलं नाही आहे. आपल्याला परवडेल अशा ट्रिप्स उचलून आपण कंप्लीट केलेलं आहे आणि पैसे कमवलेले आहेत uberकडनं. असं नाही की बाबा अरे साडेसात किलोमीटर आणि आठ किलोमीटर आणि एकशे दहा आणि एकशे पंधरा रुपये, तसं केलेलं नाही आहे. आणि rapido बेस्टच आहे, अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस एक एक दोन दोन किलोमीटरच्या ट्रिप उचलून कंप्लीट केलं आहे आणि अठ्ठेचाळीस रुपये घेतलेत. आणि ओलाची तर काय बातच न्यारी आहे थोडक्यात, की एक एकशे बारा, एक पंच्याहत्तर आणि एक पन्नास रुपये. आता हे पन्नास रुपयाची जे बुकिंग बुकिंग होती त्यांना मी सोडल्यावर म्हणजे लहान मुलाला शाळेत सोडले त्यांच्या, आणि नंतर त्या मॅडमला मंदिरात जायचं होतं, तर मंदिरात घेऊन गेलो आणि तिथून परत त्यांच्या घरी सोडलं. मॅडमने दीडशे रुपये पेमेंट केलं, तर म्हणजे तिथं आपला शंभर रुपयाचा फायदा झाला एक्स्ट्रामध्ये. तर अशा रीतीने आपण व्यवस्थित बिझनेस केलेला आहे, तुम्हाला दाखवतो मी विथ प्रूफ.
तर पहा मित्रांनो, ओलाचं आपण किती भाडे मारले ते पन्नास, पंच्याहत्तर, एकशे बारा, हे तिन्ही मिळून एकशे पंचवीस सॉरी दोनशे पंचवीस होतात. तर हे उबरचं बघा, पाच ट्रिप मारलेत, अकरा पॉईंट घेतलेत. चार पॉईंट तीनला आपण हे किती घेतले पासष्ट, तीन पॉईंट आपलं तीन किलोमीटरला चोपन्न, फक्त ते बिलिंग आपल्याला झालेलं आहे, ते एक्स्ट्रा कॅश घेतलेली आपण, ते तीन पॉईंट सात. आणि आज बऱ्यापैकी मी कॅन्सल पण केल्यात उबरला. rapido चं पाहू शकता तुम्ही, इथं सात ट्रिप मारल्या, तीनशे एकोणचाळीस केलेले आहेत. तर हायेस्ट आपण rapido ला केलेले आहेत. तर हे सगळे मिळून तुम्हाला दाखवतो, तीनशे एकोणचाळीस हे आहेत rapido, तीनशे आहे uber, दोनशे पंचवीस ola, एकशे साठ प्रायव्हेट बुकिंग, ज्याच्यात साठ रुपयाची बुकिंग आपण उबरची ऑनलाईन बुकिंग होती कॅन्सल केली, ती कॅशमध्ये घेतली आपण पैसे कस्टमरला सोडून. तर एकशे बघा एक हजार एकशे चोवीस रुपये पाच तासात अर्निंग केलेले आपण. तर कॅश घेतली आहे आणि आठशे बहात्तर इथं दिसत असेल तुम्हाला. तर हे पैसे आपण रात्री काढूया, आता नको. तर आता चला मित्रांनो. तर फ्रेंड्स, आता आपण चाललोय घरी, कारण पाच तास झाले आणि माझ्या हात पण दुखतोय एक लेफ्ट साईडचा, तर त्यासाठी चाललो घरी. आणि येऊ आपण चार वाजता, चार ते नऊ वाजेपर्यंत मस्त बिझनेस होईल. पाच तासात समजा पा सातशे आठशे रुपये तरी झाले तरी बास आपल्याला. आणि आपला आजचा टार्गेट आहे सोळाशे सतराशे रुपये करायचं. आता एक हजार तर झालेले आहेत, सातशे रुपये आपल्या संध्याकाळी करायचे. चला आपण भेटूया मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, आपण आहोत हुतात्मा चौकात, प्राधिकरण निगडी प्राधिकरणमध्ये जे आहे ते हुतात्मा चौक. तर आतापर्यंत आपण ठीकठाक बिझनेस केलेला आहे, तरी अजून एक तासभर आपण ऑनलाईन राहून बघूया किती बिझनेस होतोय ते. वातावरण बघा कसं छान झालंय, मस्त पाऊस थोडा थोडा पडतोय. तर फ्रेंड्स, नऊ वाजलेले आहेत आणि आपण पॅकअप करणार आहे. तत्पूर्वी आज आपण पावणे पाच वाजता आलो होतो. तर पावणे पाच वाजता आल्यावर पहिली ट्रिप आपण पाच वाजता घेतली होती दुपारून. तर एवढ्या टाईममध्ये नऊ म्हणजे चार तासात आपल्याला दोन तास तीनदा घरी जावं लागलं, म्हणजे काहीतरी कामानुसार. तर त्याच्यामुळं काय झालं की आपल्याला लिंक तुटलेली आहे धंद्याची, तरीही आपण व्यवस्थित बिझनेस केल करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला दाखवतो मी किती बिझनेस केला आहे. सकाळी तर आपले हजार रुपये झालेच होते आणि नंतर बघा तुम्ही किती बिझनेस केला आहे. तर फ्रेंड्स पहा तुम्ही, आपण rapido ला सगळ्यात जास्त अर्निंग केलेले आहे आज तिन्ही ॲपमध्ये. हे बघ, अकरा ट्रिप मारले, पाचशे सत्तर रुपये केलेले आहे त्याच्यामध्ये. तर उबरचं बघा, नऊ ट्रिप मारल्यात आणि चारशे अठ्ठ्याण्णव रुपये आपण कॅश केलेली आहे.
आणि ओलाचे पहा, इथं तीनशे साठ दिसते कॅश घेतलेली आणि नेट अर्निंग तीनशे सोळा झालेलं आहे. तर आपण तीनशे साठच पकडणार आहे. हे बघा, तीनशे साठ ओला आहे, चारशे अठ्ठ्याण्णव चारशे अठ्ठ्याण्णव uber आहे, पाचशे सत्तर rapido आहे, दोनशे दहा प्रायव्हेट बुकिंग आहे आणि हे सोळाशे अडोतीस रुपये आजचं अर्निंग आहे. तर मित्रांनो, सीएनजी काय आज भरलेला नाहीये अजून, एक कांडी आहे तर ती उद्या संपणार आहे. तर उद्या आपल्याला जवळजवळ नऊ दहा वाजता सीएनजी भरावा लागणार आहे. हा सीएनजी आज जो चालू म्हणजे आज जो यूज झालेला सीएनजी आपण काल संध्याकाळी भरला होता. काल काय बिझनेस केला नाही, डायरेक्ट आपण संध्याकाळी गॅस भरला.
तर तुम्हाला दाखवल्याप्रमाणे आज आपण जवळजवळ सोळाशे रुपये बिझनेस केलेला आहे. तर त्याच्यामध्ये आपण सी एन जी भरलाच नाही. आता सी एन जी एक कांडी आहे तर ती उद्या नऊ दहा वाजेपर्यंत संपणार आहे, म्हणजे उद्या नऊ दहा वाजता आपल्याला सी एन जी भरावं लागेल. तर सोळाशेमधून तीनशे जर आपण सी एन जीचे काढले तर तेराशे रुपये आजचा प्रॉफिट आहे. तर तोही किती तासात आहे मित्रांनो, सकाळी पाच तास आणि संध्याकाळी चार तास आपण काम केलेलं आहे. तर नऊ तासात आपण एवढा तेराशे रुपये आजचा प्रॉफिट घेतलेला आहे. आणि हे जे प्रॉफिट घेतलं आहे एवढा, तर त्याच्यासाठी आपण काही जास्त हे केलेलं नाही आहे, मेहनत घेतलेली नाही आहे. आपल्या पी सी एम सीमध्येच फिरलेलो आहे आपण. तर शनिवारी तरी आपण पुण्यात तरी गेलो होतो, इकडे तिकडे औंध वगैरे, पण आज आपण लोकलमध्येच बिझनेस केलेला आहे. ओला rapidoच्या जास्त ट्रिपा कॅश घेतल्या, त्यामुळं चांगला फायदा होतो. तर uberचं झालं तर uberमध्ये मित्रांनो तुम्ही जर तीन किलोमीटरच्या आतल्या ट्रिप्स घेतल्या, चार किलोमीटरच्या आतल्या, तर तुम्हाला परवडणार आहे नक्कीच. आणि मग त्याच्यावरती जर गेलं तर मग तुम्हाला परवडणार नाही. रेट तुम्हाला पंधरा साडेपंधरा, ऑनलाईन ट्रिप असेल तर चौदा रुपये पडेल. तर ठीक आहे मित्रांनो, आपण आता भेटूया उड-, उद्याच्या व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग उद्या अपलोड होईल एक वाजता. तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.